तर चला आता हायवेला ठ- आमदार चहा समोरच. तर आता आमदार चहा पिलेचं आणि आता खासदार बनी जायचं आम्ही तुम्ही. तरी मित्रमंडळी, मस्तपैकी आमनी आमदार बाईनी चहा पिवाय जायला. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी आणि आज नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला स्वागत आहे. तर मित्रमंडळी, आता आमच्या शुभांगीच्या बी ताऊच्या बी सुट्ट्या पुऱ्या घ्यात. गणपतीला सुट्ट्या दिल्या त्यात, तर आता तेच सुट्ट्या पुऱ्या घेत. आता त्या त्या साला पोसाडी येणार पडेल. तर आता आम्ही तावला पोसाळा झाला ना आम्ही, तर तयार बियार होई गया आम्ही आता. तर आम्ही ताव बी तयार करणे बसणी आणि तिने बॅगा बी तयार होई ग्यात आणि तिने मम्मी बी तयार होई तिने. तरी चला निघजा आता आमना बबल्याशी बी राहिला तेच वाट आठ वाजे घ्यात. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की कर द्या. तर चला बरं निघजा आता. तरी मित्रमंडळी, कंटिन्यू पाणी चालू, तर आता त्यास पाणी जाणं पडेल. ताऊ, बॅग आण तुझी पटकन. चला ठेवा, आणा मंडळी, ठेवा पटापट रचा याच्यात. तर अशा प्रकारे आमना साहित्य ठेवाय घ्या. ए, आपला जेवण ना डबा ठेव. जेवण खावा ना ठेवली जा जेवण ना. कशा रस्त्याला जाईन, भूक लागी जाईल ना, तर मग अकरा बारा वाजता जेवण करणं पडेल. तर आता आम्ही बशिरी दा आणि आता बबल्याशी बी निघ होणार म्हणा पिंपणेरपर्यंत होणार. तर आता निघज पुढं. तर आता आम्ही बी फाटावर पोची घ्याव. तरी आम्ही फाटावर पोची घ्याव आणि आता बबल्याशी वाट आणि पाणी बी कंटिन्यू चालू. तो का डायरेक्ट थेट तंगपर्यंत नाशिकपर्यंत. बरोबर इकडं वातावरण आहे, बट इकडं पाणी चालू सध्या. अरे आपण आला, तू पण यायचं तू का हं? तू पण येतो नाही? तर आता बबल्या बी घ्या कवर नुसता परेशान करावं प्रत्येक पाय बर का. तर चला पटापट आता रजन निघजन, नऊ वाजे का ना का तू अ? नाही आणि आरुष का मग जरा बसा गाडीवर. तर चला तयार चाल रे दादा पटपट. अहो, पाणी बी जाऊन देख नाही. तरी खूप वेळ नंतर बबल्या बी घ्या आणि ही घ्यात बठा मंडळी. आता चला आता निघ पटापट आणि नऊ वाजे घेत ना, तर तर आता एक वाज जाते ना आम्हाला जावाला. तर चला आता सटाणा मग गाडी राहिली साईडला आणि आता चहा बी पिलेचं मस्त, कारण की घरची चहा पी दिलं नाही ना आम्ही. काय बाबू, चहा पिवानी ना? हा, चला मग. तर चला आता हॉटेल नर्मदाव चहा बी पिलेव. प्युअर चहा राहत अठ नाश्ता बी फ्रेश आणि ताजा राहतो. देखा गर्दी किती अठ. चहा बी पिलेव एक मस्त प्युअर. तर चहा बी पिली दा, मस्त चहा होता. आणि आता एक नमकीन पुढाली जाऊ वेफर्स. आम्ही ताव सांगितली ना तावला वाटा.
तावशी देखा प्रवाह काढा मोठा पुडा ना चाळीस वाला दोन के बाद. ताऊ दाखव ना वेपर्स. वा. तर चला मित्र म्हणजे आता निघ. आरुषला बी अख्खा सटाणा फिरणार पण चप्पल काही भेटली नाही.
नहीं, झूठ बोल रहा है.
या अख्खा सटाणा फिरवणार. तर आता मग निघजन काय चहा पाणी होय गई. तरी मित्र म्हणजे आता पेट्रोल पंप थांबाटली तर आता पेट्रोल बिट्रोल भरली जर गाडी मग पेट्रोल सरी घ्या ना. तर आता टाकी फुल करले मस्त. तर चला आता पेट्रोल बिट्रोल टाकी दा साडेतीन हजार ना. आता निघ. तरी चला मित्र म्हणजे आता गाडी साईडला थांबाडली ती आणि आता जेवण बिवण करली जात हॉटेलला मस्तपैकी. दुपारना बारा वाजे घ्यात. तर चला मंडळी आता हे हॉटेल हट जायचं आम्ही. तर तैंदी जेवला तीच हॉटेलला हो ना मस्त अठ मी सब येत ऐंशी रुपयानी प्लेट सुपर. आमने तावला पाकी भूक लागली तर त्यांनी करता येईल वाट. तरी मित्रमंडळी जेवण मागाडली दा आता बस जेवणला तर मिसळ मागाडीलं तर देखा मिसळ, जलेबी, दही, कांदा, निंबू, दो- दोन पाव आणि पापड अशा पदार्थ ऐंशी रुपयांना प्लेट. तर एकदम सुपर. आणि रसा सुद्धा बादली भरीसनी.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
तर देखू शकतास तुम्ही. आता मग आम्ही अजून साबुदाणा आणि खिचडी दिलेलं, बटाटा आणि भाजी, पोळी, अंग भेंडी एवढा पदार्थ आणि स्पेशल अजून दही मांगाडी आणि साखर सुद्धी. अशा प्रकारे आता बस जा मग जेवायला मस्त. तर चला तुम्ही जेवायला. तरी आमना जेवण वगैरे व्हाय का मस्तपैकी. मागले पाय आम्ही चारी होता फक्त आता बाय चान्स होईना आम्हा साम.
तो क्या नाचू मैं?
<laughs> नवीन माणूस. तर चला आता निघ. तरी मित्रमंडळी आता पोचणार आम्ही पिंपरीला, पिंपरी इगतपुरी. तर हे देखा आमनी ताऊची शाही गे. तर आता आमनी ताऊला अट सोडी देऊस आणि आम्ही जाऊस मग. आता दिवाळीला लेवाले होती तो बिट्टू दिवाळीला लेवाले आता तिला. आणि पाणी बी इथलं चालू ना तर पुरा बेकार चालू आहे. अंग वातावरणच खराब राहिलं डायरेक्ट. मग आता देख आता चालू आहे ना, आता दिवाळीलाच डायरेक्ट उघडीन डायरेक्ट. तरी शाव सोडायला भरपूर गाड्या लागली घेत या एक पालकच्या. आणि पाणी बी इथला जबरदस्त नाठ तर खूप जबरदस्त इगतपुरी तर मुंबई आता वयाच दूर राहील डायरेक्ट एक महिनापर्यंत इतका बेकार वातावरण. तर दुपारला तीन वाजे जात आणि आता आम्ही तावला सोडली जाय आणि आता आम्ही निघाला ना वाटले पटकन म्हणजे कसं घर जायला बी आम्हाला सात आठ वाजे जातील. तर निघतो तर आता आम्ही ना निघू का. ओके.
पाणी बयान चालू, तर आता पटपट निघतो आम्ही. ताऊ येऊ मग. ओके, बाय बाय कर. बाय. तर आता आम्ही पोसासाला सोडी दिदा आणि आता निघी ना, तर पाणी बी भरपूर चालू. चालकचा गाडी देखा, पुरा ट्रॉफिक जाम होई गई शहावर, निघायला जागा नाही. तर चला आता हायवेला आठ आमदार चहा समोरच, तर आता आमदार चहा पिलेच आणि आता खासदार बनी जायचं आम्ही.
चले, एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
देखा आपली आमदार चहा. आता आता ही आमदार चहा पिवायचा आम्ही. आता मग मागाडी नेऊ एक दे अजून चहा. तरी आता आपली बी गई. तरी मित्रमंडळी, मस्तपैकी आमनी आमदार बाईनी चहा पिवाय जायला. तर आता आम्ही निघाला पटकन अटली नाही अटले आम्हाला तीन चार तास लाग जातील, म्हणजे कमीत कमी बबल्याला नंदुरबार जावा ना त्याला डायरेक्ट दहा वाज जातील आणि आम्हाला डायरेक्ट सात आठ वाज जातील. तर निघतं पाणी बी भरपूर राहणार. तरी मित्रमंडळी, बबल्याला आता सोडी देऊ. हा ये मग. हा ओके.
ओके.
तरी साडेसात वाजे येईल आणि आता वटली एस टी बस नंदुरबार जाईल आणि आता आम्ही चालणार घर, पिंपनेरला थांबेल. Okay, bye. तरी बबल्याला बस स्टँडला सोडी दिला आता आणि आता तो जाईल नंदुरबार आणि आता आम्ही घर चाललो. तर चला बाजार बिजार कडले वठ शुभांगीला काही खावायला लिहिलं आठली मग दही बी लिहिले मस्त. तर आम्ही काय मग दुकान व्हायचं मस्त भेट ना वाट दही आणि पनीर, त्यामुळे आम्ही आठ काय यायचं. तर चला आता दही बी लिहिली ती अर्धा किलो. आता आठ पाणीपुरी टपरीवर पाणीपुरी लिहिले ना पडीन आम्ही शुभांगीला. तर आता आठली पाणीपुरी लिहिली आम्ही शुभांगीला, तिने पाणीपुरी सांगितली ती, तर आम्ही पाणीपुरी बी लिहिली ते आता. तर चला पक्की वाट देख होई, आठ वाजग्यात पटकन निघ जा. तरी आता आम्ही पोचणार घर आणि आमनी शुभांगी मस्त पोळ्या बिया लाटी राहिनी. तर चला आता चहा थै राहणार, तर चहा बी पिऊ मस्त. तरी आमनी शुभांगी चहा आले राहिनी, हे देखा. तर मस्त चहा पिले जाता. तरी मित्रमंडळी, आम्ही चहा वगैरे पिवाय गई आणि आज ना ब्लॉग अटसता माडू. जर तुम्हाला ब्लॉग आवडणार आहे तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके, बाय.